करायचं काय? अरे या भूखंड चोरांचं करायचं काय? या भूखंड चोरांचं करायचं काय? अरे या पाणी चोरांचं करायचं काय?
आणलं निवेदन आणलं का? निवेदन आणलं का?
पाणी चोरांचं करायचं काय?
बरं थांबा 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 दादा,
टेंडरमध्ये चोरी, अरे या चोरांचं करायचं काय?
तुम्ही काय ऐका, दोघं जण या, दोघं दोघं जण या. सगळे नाही, सगळे
प्रमुख नाही, प्रमुख नाही, तुम्ही सगळ्यांचं काय?
बरं, इथं काय इथं काय निवेदन
नाही, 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 भाजप भाजपवाल्यांचं, राष्ट्रवादीवाल्यांचं
अरे वीर चोरी नहीं चलेगी,
निवेदन इथं काय
अरे वीर चोरी नहीं चलेगी, अरे वीर
प्रशासनाला माहिती
निवेदन घेऊ इथं फक्त, निवेदन द्या इथं, निवेदन द्या, जाऊ द्या.
चोरांचं करायचं काय?
घेऊन मिटिंग घेतात. आम्ही बी जनताच आहेत, आम्ही बी शहराची तिसरी आघाडी आहे. नाही, आम्हाला रस्त्यावर बसवता तुम्ही, त्यांना खुर्च्यावर बसवताना आम्हाला रस्त्यावर बसवता, हे योग्य आहे का?
थांबा थांबा. नाही, तुम्हाला तुम्हाला बी खुर्चीवर बसवायचं, पण काय ठरलंय? काय आपलं काय ठरलंय?
नाही नाही, ठरायचं नाही, ठरवा ठरवी नाही जमणार इथं, ठरवा ठरवी नाही जमणार.
होय, नाही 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 तसं नाही हो.
आम्ही बी आम्हाला काय म्हणायचंय, आम्हाला ऐका ऐका, आम्हाला एक मिनिट, आम्हाला काय म्हणायचंय, त्या दोन्ही पक्ष प्रमुख, सत्तेतील पक्ष आहेत ना प्रमुख, ह्यांना तुम्ही कुठं बसवलं?
दोन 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 मिनिट थांब, दोन मिनिट थांब. हो हो, बरोबर बरोबर बरोबर. हो, सभागृह.
सभागृहात.
हो, नाही नाही, रस्त्यावर कोण बसलं म्हणलं तुम्हाला?
आम्हाला रस्त्यावर बसा म्हणता, मग हे रस्ताच आहे ना.
नाही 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 नाही, तसं नाही. बरं हां, बोला तुम्ही दादा. हां, काय
त्याची कॅपॅसिटी किती आहे?
कॅपॅसिटी कमी आहे ना ती, तीस चाळीस जण बसले. नाही नाही,
बाकी उभा राहते, बाकी उभा राहते.
आता हा ते कुणीच हा या दहा वीस जण या तुम्ही.
समजायला गोंधळ करणारे आम्ही काय करावं आता त्याच्या? नाही, वीस जण नाही, आमचा एकही अध्यक्ष, आमचा एकही माणूस बाहेर थांबणार नाही.
अरे भ्रष्टाचाराचा गोंधळ करणारे मुर्दाबाद, अरे भ्रष्टाचाराचा गोंधळ करणारे मुर्दाबाद, गोरगरिबांना वेठीस धरणारा प्रशासन मुर्दाबाद.
हे
अरे तानाशाही नहीं चलेगी, अरे तानाशाही नहीं चलेगी. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, तानाशाही मुर्दाबाद, तानाशाही.
त्यांनी अवैधरित्या गेल्या वीस वर्षांनी टेंडर देऊन ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं इथं आम्हाला भेट आम्हाला भेट पाहिजे त्यांची मुख्य अधिकारी.
अरे घोटाळेबाजांना खुर्ची देणारा प्रशासन मुर्दाबाद. अरे घोटाळा नहीं चलेगा.
आम्हाला एक न्याय, सत्ताधाऱ्यांना एक न्याय नसावा.
नाही नाही, तुम्हाला बोलू
आम्हाला एक न्याय, सत्ताधाऱ्यांना एक न्याय नसावा.
उद्देश कोणता? ऐका ऐका ऐका,
त्यांना जसं बोलायची संधी, मला ही बोलायची संधी देण्यात यावी.
अरे साधा साधा एका पक्षाचा शहर अध्यक्ष नाही तो, त्याला खुर्ची आहे.
ऐका ऐका ऐका,
आम्ही पक्षाचे प्रमुख आहेत सगळेजण, आमच्यासोबत तुम्ही चर्चा करत नाही.
ऐकून ऐकून तर घ्या.
अहो, काही होत नाही इथं. तर
पुन्हा पुन्हा बोला ना.
कार्यामध्ये जाण्यासाठी
हो वकील साहेब, आता घोषणा देऊ नका, मध्ये घोषणा वगैरे काय देऊ नका. सगळे आ, जेवढे बसते खुर्च्यावर तेवढे बसा. चल.
नगरपालिकेमध्ये जो आंदोलनाच्या बाबतीत भेदभाव होतो, सामान्य माणसं आली की त्यांना अडविली जातात आणि मोठमोठी माणसं आल्याच्या नंतर त्यांना सन्मानानं मध्ये घेतलं जात आहे, परंतु आम्हाला त्याच्या मध्ये येण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय.
कशाला?
शहर विकास संघर्ष समिती यापुढे अशा प्रकारची भेदभावपूर्ण वागणूक आम्ही सहन करणार नाहीत, कारण आमच्यामुळं गाव आहे, आम्ही या गावातल्या धनदांडग्यांमुळं नाहीत. आणि म्हणून आमच्यासोबत सुद्धा जो भेदभाव होतोय तो भेदभाव न करता नगरपालिका
जवळपास अर्धा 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 तास गेटवर थांबवण्यात आलं, नेमकं कारण काय?
श्रमिक जनतेला जगात आणि देशात सुद्धा न्याय नाही, त्यांच्यासाठी कुणी कोणतं सरकार नाही, अशा प्रकारे आम्हाला संघर्ष करणं हे अनिवार्य आहे. सत्ता आणि सत्तेचा दबाव, पैसा आणि पैशाचा दबाव याच्यातून बाहेर पडण्याची मानसिकता इथल्या प्रशासकांनी घेतली. हे मी याच्यासाठी सांगतोय की माझी त्यांची चर्चा झालेली आहे आणि चर्चा मुख्य प्रश्नावर सुद्धा झालेली आहे. पण पण या गावामध्ये, शहरामध्ये दोन प्रकारच्या राजकीय शक्ती सतत सतत नगरपालिकेला ढुसण्या देऊ लागलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे, तुम्ही ढुसण्या देत असताना गेल्या चाळीस वर्षांना जी सत्ता तुमच्या हातात आहे, तीस वर्षांना सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्ही त्यावेळेला काहीच केलेलं नाही. नगरपालिका निवडणुका आल्यासमोर की तुम्हाला जाग येते, धडपडून बाहेर येतात. आमचं म्हणणं आहे, ह्यांच्यासाठी कोणी बोलणार आहे का? या गोरगरिबासाठी कोणी बोलणार आहे का? त्यांना गेल्या चाळीस वर्षाला घर मिळत नाही, भोगवट्यात त्यांचे नाव नाही. आणि मॅडम, प्रास्ताविकामध्ये हे दोन गोष्टी नीट ऐका, मी एकच मिनिट घेईन तुमचा. हे दुकानं तुम्ही लिलावात वीस लाख पंचवीस लाख करता आणि काही दुकानं अशी आहेत पारंपरिक, त्या मला वाटायचं कालपर्यंत त्यांच्या बापाचीच प्रॉपर्टी आहे काही, पण हे तर दोनशे रुपये भरते तुमच्या या सगळ्या जुन्या दुकानाचा लिलाव करा. हे जर केलं नाही, मी नगरपालिकेला आज सांगतो, नेमके पोरं येतील, नगरपालिकेचं ऑफिस आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण किती दिवस आम्हाला तुम्ही हे अंधारात ठेवणार आहे? प्रॉपर्टी आमची, जनतेचा पैसा आणि मालक कोण बनलाय?
आणि तिसरं, या गावातल्या पारंपरिक विहिरी बुजवायची. तुमच्या परस्पर दोन लाखाची पावती फाटली गेली, तुम्हाला माहिती नाही. मी जाहीर सांगायला लागलो, मॅडमला माहिती नाही की तिथं दोन दुकानं काढण्यासाठी दोन लाखाची पावती आपल्याच एका बदमाश माणसाला फाडली, ज्यानं चार चार मजली इमारत बांधली. आम्हाला घर पंचशील नगरमध्ये आहे, क्लास टू राहून आम्ही घर पंचशील नगरमध्ये आहे. हे पोरग बापाच्या घरात राहत आहे. कुठून येतात पैसे? ते जाती आणि धर्माचा विषय नाही. तुम्ही नगरपालिकेला डुक्कर कसं एखाद्या उसाला चावून चावून पिवळं करतात तशी पद्धत तुम्ही सुरू केली. आम्हाला ते नको आहे. म्हणून ठोस चर्चा करा. मी पहिल्यांदा मागण्या मागतो, त्याच्यावर तुम्ही बोलावं असं मी तुम्हाला विनंती करेन. आणि मनानं कुठलीही गोष्ट
त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन घेतली मॅडम? आम्ही तुमच्या तुम्हाला त्याही दिवशी इशारा दिला होता की आम्ही आमरण उपोषणाला बसू. आज दहा पक्षाचं दादा
ह्या मागण्यातलं बोला ना आता,
त्याच्यात ऐका,
मागण्यातलंच आहे, त्यांना पत्र दिलेलं
मागण्यातलं
तुम्ही पत्र दिले का?
आहे, मागण्यातलंच पत्र दिलेलं आहे.
तुम्ही पत्र दिले, त्याच्यावर पूर्ण त्याचा आढावा चालू आहे. नोटीस देखील देणार आहे सोमवारपासून. त्या नोटीस देखील सोडतो सगळ्या. जे दुकान आहे ते सर्वे करावं लागतं, पुन्हा पुन्हा दुकान दिलेले आहे, ते सगळ्या सर्वे चालू आहे. हा, तेव्हापासून.
आणि जे जे नगरपालिकेचे कॉम्प्लेक्स जे तुमचे कॉम्प्लेक्स आहेत जे बंद आहेत त्याची रिपेअरिंग तुम्ही का करताय? तीन तीन लाखाच्या रिपेअरिंगचे दिलं, त्याच्यावर तीन तीन लाखामध्ये नऊ लाख रुपये जवळपास त्याच्यावर उचलले गेले. तर भाजी मंडईची जी आहे अंबाजोगाई नगरपालिकेची जी भाजी मंडई आहे आपल्या नगर परिषदेची यशवंतराव चव्हाण चौकाची, ती बांधली तशी पडीक आहे. त्याला पाण्याची व्यवस्था करण्याची दादा गरज होती का? तीन तीन लाखाचे तीन तिथे एस्टिमेट केले तर तिथे पाईपलाईन केली. काय कारण काय आहे तिथं पाईपलाईन उडी करायचं? तुम्हाला माहित नाही? फोटो मागून मी फोटो आणून देतो, त्याचे अवेलेबल करतो. जी नगरपालिकेची मंडई बंदच आहे दहा वर्षांनी, तिच्या पाईपलाईन करायचा हेतू नेमका काय? आम्हाला ते कळण्याच्या पलीकडे आहे.
मॅडम, आपल्याला माहिती आहे की पाणवठे बुजवण्याबाबत भूजल सर्वेक्षण अधिनियम दोन हजार नऊच्या तरतुदींचा वापर करावा लागतो. त्या तरतुदीचा वापर न करता आणि कॉम्पिटंट अथॉरिटी तहसीलदार असताना त्या विहिरी, त्या दोन विहिरी बुजवल्या गेलेल्या आहेत अंबाजोगाईतल्या. कोण माहिती करणार? You are the competent responsible responsible authority. तुमचं काम आहे मॅडम ते. आणि त्या ठिकाणी जर ती कधी बुजवली गेली असेल हे तुम्हाला माहित नसेल तर त्याचं सर्वेक्षण करा, त्याचं रिपोर्टिंग करा ना, ती कशी बुजवली. त्या त्या विहिरीवर तुम्ही दुकानं टाकण्याची परवानगी कशी देता? याबद्दल तर तुम्हाला माहिती असेल ना, पूर्वी भूखंड कुणाचा होता, काय होता. ते नगरपालिकेच्या अखत्यारीतला विषय नाही.
अहो मा एक माजी आमदार तुम्हाला आरटीआय खाली त्याच्याबद्दल माहिती विचारतो, त्याची माहिती आतापर्यंत तुम्ही दिलेली नाही, त्याची हेरिंग काल झाली आहे. दुसरं महत्वाची बाब आहे, ह्याच जिल्ह्यातली नगरपालिका नगरपालिका गेवराईची ती भोगवट्यामधील लोकांना पीटीआर हक्काचं करून देते, घरकुल त्या ठिकाणी नियमित नियमित करून देण्यात येत आहे. जे लोक अतिक्रमणधारक आहेत त्यांचं सर्वेक्षण होत आहे. मॅडम, अहो आम्ही आमच्या मागण्या ठेवतोय, तुम्ही नंतर बोला ना मॅडम. अहो तुम्हाला तेच म्हणतोय, तुम्ही नंतर बोला ना मॅडम. आम्ही जे प्रश्न घेणार ते ऐका,
चला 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 वकील साहेब, वकील साहेब, चला
तुम्ही ऐकून घ्या मॅडम.
कृपा करून ऐका.
चला सांगा.
गेवराई नगरपालिका जर भूखंड त्या ठिकाणी नियमित करून देत असेल, त्यांना भोगवट्या धारकांना घरकुलाचा लाभ मिळवून देत असेल, प्रशासक बसून किती वर्ष झालं, आपण त्याच्यामध्ये का उदासीनता दाखवताय, त्याला का दुर्लक्षित करताय, हा आमचा प्रश्न आहे. महत्वाची बाब अशी आहे की त्या नगर परिषद अधिनियम मध्ये कुठेही अनधिकृत हा शब्द नसताना इथले काही लोक त्या पीटीआर ला भोगवट्याच्या अनधिकृत काबीज म्हणून त्या लोकांना चुकीचे पीटीआर का वाटतायत? भोगवटादार असेल, नगरपालिकेची मालकी द्या, त्या ठिकाणी त्यांना नियमित लीजवर द्या जर द्यायचं असेल. एक तर भोगवटा प्रशासनानं जी आर काढून अधिकृत केलेला आहे, त्याचे इम्प्लिमेंटेशन केलं नाही, म्हणून अंबाजोगाईमध्ये लोक घरकुल पासून वंचित आहेत. सगळ्यात महत्वाचा जीवाचा प्रश्न अंबाजोगाईच्या पिण्याच्या पाण्याचा मॅडम, हे लिकेज, लिकेजवर लोक चार चार पिढ्या कमवत आहेत. आपण प्रशासक म्हणून या ठिकाणी वर्षानुवर्ष आलेला आहात, आपल्याला बी बरेच वर्ष झालेले आहेत. त्या लिकेजच्या संबंधानं आपण चौकशी का करत नाही की लिकेज काय, जुनी पाईपलाईन बदलली, जुनी पाईपलाईन बदलल्यावर डबल खड्डे का खांदावे लागते, याचं परीक्षण नाही का? इथं जे इंजिनियर आहेत त्या इंजिनियरला फक्त कागदोपत्री काम आहे का, जागेवरील सर्वेक्षण नाही का, आमचा प्रश्न आहे. आणि झोपडपट्टी धारक जे लोक आहेत, झोपडपट्टी ज्या ठिकाणी त्यांच्या आहेत त्या ठिकाणी त्या लोकांना दैनंदिन आवश्यक ज्या बाबी आहेत, रस्ते, लाईट आणि पिण्याचं पाणी, कृपया हे तरी तुम्ही प्रदान करताल का? कारण अजूनही रोगराईचं प्रमाण त्या भागामध्ये जास्त आहे. ते लोक गरीब आहेत आणि त्यांचं राजकीय प्रतिनिधी कुणी नाही सक्षम, म्हणून ते दुर्लक्षित आहेत का, असा आमचा प्रश्न आहे. आणि आपल्याला याबाबत वारंवार विनंती करण्यात येत आहे. यानंतर मान्यवर सीओ मॅडमला विनंती आहे की यानंतर आम्हाला या नगर परिषद सभागृहामध्ये कायमचा ठिय्या आंदोलन जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही ते करावं लागेल. आणि त्या विहिरीच्या बाबतीत चौकशी करून जर गुन्हा दाखल झाला नाही तर भूजल सर्वेक्षण अधिनियमाचं उल्लंघन केलं म्हणून हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या पदाची आहे मॅडम, सीओ पदाची आहे, ते आपण लक्षात असू द्यावी विनंती करतो.
मॅडम एक दुसरी गोष्ट,
नाही, उत्तर उत्तर दोन मिनिट कंटिन्यू.
पहिली गोष्ट तर मला इथे वर्षानुवर्ष झाले नाही, मला अजून वर्ष नाही नाही मला येऊन
नाही नाही, पदावर आहेत त्या, पदावर म्हणताय. नाही नाही, इथं म्हणत नाही ते, पदावर तुम्ही त्या वर्षानुवर्ष आहे.
आणि दुसरी गोष्ट, जी भोगवट्याची बोलली देवराई नगर परिषदचं, त्याच्यावर आपण कारवाई सुरू केलेली आहे. भूमी अभिलेखने आपल्याला काही फीस कळवली होती, तर त्या फीस संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. एस डी ओ सरांनी त्या बाबतीत ब्रिफिंग पण घेतली. तीन जणांची कमिटी असते त्याच्यामध्ये, एस डी ओ सर त्याचे अध्यक्ष असतात, त्याला नियमित करण्याचे अधिकार असतात. त्या संदर्भात आमच्या सरांकडे दोन ते तीन बैठका झाल्या आणि आपण सर्वेक्षण पण केले. जवळपास आपण एक हजार एकोणपन्नास घरं घरकुलांचं सर्वेक्षण केले जे बसतात त्याच्यामध्ये, आणि त्याची फीस आपण भरून मोजणी करण्यापेक्षा जे सर सर्वेचे जे नकाशे उपलब्ध आहे त्याच्यावरूनच आपण त्यांना रेग्युलर मोजणीमध्ये वेळ न घालवता करणार आहोत. तर ती प्रोसिजर आमची सुरू आहे. देवराई नगर.
माझ्या माहितीप्रमाणे नगरपालिकेचा असा कोणताही प्रस्ताव जे कॉम्पिटंट अथॉरिटी एस डी एम साहेब त्याचे त्यांच्याकडे कोणताही असा प्रस्ताव आतापर्यंत गेले नाही. माझी
प्रस्ताव नाही प्रस्ताव नाही गेला, तर माझं पूर्ण बोलणं ऐकून घ्या ना तुम्ही.
नियमित करण्याबाबतीत आपण सांगितलेलं मॅडम, त्या नियमित करण्याच्या अटी आणि शर्ती आणि जी आरचा मला अभ्यास आहे म्हणून मी सांगतोय.
अरे पण मला पूर्ण बोलू तर द्या ना, सांगू द्या ना तुम्हाला काय म्हण आमचं झालंय प्रोसिजर.
बोला ना मॅडम.
सरांची बैठक झाली आहे. प्रायमरी सर्वे आम्ही सर्वे केलाय, किती घरकुलं बसतात, एक हजार एकोणपन्नास घरकुलं त्यामध्ये बसतायत विविध सर्वे नंबरमध्ये. त्यांची मोजणी करण्याची पहिली प्रायमरी स्टेप काय असते, मोजणी करणे. पण मोजणी करण्यासाठी भूमी अभिलेख फीस कळवली होती, तर मोजणी करण्यापेक्षा नकाशांवरच आम्ही ते दोनद्वारे त्यांना हे करून घेतो. ही पहिली प्रोसिजर आहे आणि ही सुरू झाली हे सांगते तुम्हाला. अजून प्रस्ताव गेलेला नाही, पण जी काही प्रायमरी स्टेप सुरू झाली ते सांगते.
धन्यवाद.
की भोगवटातून मालकी अधिकार
आता मॅडम, भोगवटामध्ये भोगवटामध्ये जर तुम्ही शपथपत्र घेत असाल तर शपथपत्र तुम्ही कशाच्या आधारावर घेताय? आता ह्या प्रकारचं ते शपथपत्र आहे आपल्या नगरपालिकेकडून घेतलं जात आहे, ते कोणत्या आधारे तुम्ही हे शपथपत्र घेताय? तुम्ही ती भोगवटाची जागा ही तुम्ही स्वतःच्या मालकीची करून घेत आहात का? ते शपथपत्र नगरपालिकेकडून घेतलेले आहे, कशाच्या आधारावर तुम्ही घेताय?
नाही नाही आणि दुसरी माझी
पाचशे लोकांकडून घेतले आणि ही जमीन तुम्ही तुमच्या स्वतःच्या मालकीची त्या शपथपत्रामध्ये स्वतःच्या मालकीची करून घेत आहे आणि मग घरकुल देत आहे. हे शपथपत्राची अट रद्द करा म्हणून आमची बऱ्याच दिवसांनी मागणी आहे, तीही तुम्ही करत नाहीये.
कंपल्सरी त्यांना शपथपत्र द्या असं कोणताच
नाही नाही, हे चुकीचं आहे तुमचं.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट इफ्तेखार साहेब, त्यांचे प्रस्ताव स्वीकारले जात नाहीत इफ्तेखार साहेब,
तुम्ही घेतलेत का? तुम्ही घेतलेत का?
नाही नाही बरेच आहेत ना.
आम्ही इथंच वावरतोय. दुसरी महत्वाची बाब आहे साहेब, त्याच्यामध्ये याआधी जे पीटीआर वाटलं ना साहेब आपण, त्याच्यात अनाधिकृत काबीज हा शब्द कोणत्या नियमानुसार आपण त्याच्यात टाकलाय ते त्याच्याही स्पष्टीकरण द्यावं आपण.
आता मागे तुम्ही जे निवेदन दिले ना, मला माहित आहे, त्याच्यापूर्वी ही प्रथा होती.
आणि
त्याच्यानंतर आम्ही त्यांना कुठं जातात की कंपल्सरी शपथपत्र द्या
तुम्ही शंभर शंभरचे जवळपास चारशे लोकांचे बॉन्ड घेतले आणि ते तुमच्या ताब्यात ठेवले.
भाऊ
आज तुम्ही लिगली त्याचे मालक आहेत, त्यांच्याकडून तुम्ही शपथपत्र घेतले, ही आज चुकीची आहे, हे तुम्ही घेतले नाहीत पाहिजे.
हो सर,
चारशे लोकांच्या प्रॉपर्टीचे आज मालक तुम्ही रीतसर पद्धतीने झालात आणि त्याच्यात तुम्ही काय लिहून घेतलंय त्यांच्याकडून, त्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के ज्यांना लिहिता वाचता येत नाहीत असे लोक आहेत, त्यांच्याकडून तुम्ही शपथपत्र असं घेतलंय
साधी गोष्ट आहे, प्रस्ताव घेऊ नका ते नाही म्हणा, नाही ते ते घेत नाहीत म्हणतो, नाही म्हणा.
नाही नाही दादा दादा महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने
घेतलीच पाहिजे, घेऊ नका पाच.
चर्चा चर्चा मूळ मुद्द्यावर होत नाही. असे जे किरकोळ मुद्दे आहेत ना ते बंद करा. तुम्ही त्यांचे बॉन्ड घ्यायचे नाहीत कोणाचे, कशामुळे घ्यायचे
दादा
तर ते
नाही आता बॉन्ड तर बंदच आहे ना, बॉन्ड घ्यायचा संबंधच नाही.
नाही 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 बॉन्डच्या बाबतीत बी
नाही नाही घेतले घेतले चारशे बॉन्ड यांच्याकडे आजही
ह्याच्या पुढच्या
नाही बॉन्ड बॉन्ड शासनाने सांगितलं बॉन्ड घ्यायचेच नाही.
त्यांच्या ताब्यात आहेत, हे वापस देत नाहीयेत, त्या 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 घरकुल धारकांना वापस घेत नाही.
उत्तर विहिरीचं उत्तर देऊ द्या मॅडमला. जलसंधारण अधिनियम दोन हजार नऊच्या तरतुदी झाल्या का?
ठीक आहे, ठीक आहे.
भूखंड चोरीला कसे गेले त्याच्या बाबतीत त्यांना बोलू द्या, कारण विहीर जी आहे ती जलसंधारण विभागाच्या अखत्यारीतला विषय आहे, हा नगरपालिकेचा विषयच नाही असं आम्हाला म्हणायचंय.
ते पुस्तक तुम्हाला वाचायला पाहिजे.
त्यावर आम्ही चौकशी करून कारवाई.
ते तुम्ही लेखी द्या मॅडम, तसं कृपया कळवा आम्हाला लेखी तुम्ही त्याची चौकशी करणार आहात म्हणून. आणि मला तर एवढं समजतंय मॅडम की जलसंधारण विभागाच्या अखत्यारीतल्या विषयाची चौकशी करण्याचे अधिकार आपल्याकडे नाहीत, हे माझं मत आहे. कारण कारण हा जलसंधारण विभागाचा आहे. नगरपालिकाने नगरपालिकेने जलसंधारण विभागाच्या विषयावर अतिक्रमण केलंय असं माझं मत आहे. आणि करून त्या ठिकाणी भूखंड चोरांना ते दुकानं उपलब्ध करून देण्याचं काम चुकीचं आणि गैरकायदेशीर काम या नगरपालिकेने केलं, माझा असा आरोप आहे. दुसरं, महाराष्ट्र सरकारनं जी आर पारित केलंय की बॉन्डवर कोणतंही शपथपत्र घेऊ नका. शपथपत्र घ्यायचं जर असेल तर कोऱ्या कागदावर with the assign with notary तुम्ही ती कोऱ्या कागदावर घ्या. इथले प्रशासकीय जे तुमचे कर्मचारी आहेत ते लोकांकडे याच कामासाठी नाही तर इतरही कामासाठी बॉन्डवर मुद्रांकावर ते शपथपत्र मागत आहेत. ही चुकीची बाब आहे. प्रशासनाचा जी आर त्याच्यात पारित झालेला आहे. पाचशे रुपयाचे बॉन्ड सुरू आहे, शंभर रुपयाचा बॉन्ड बंद आहे आणि ते गोरगरिबांच्या आवाक्यात नाही. म्हणून महसूल प्रशासनाचा जी आर त्याच्यात पारित झाला की बॉन्ड जरी घ्याय म्हणजे शपथपत्र जरी घ्यायचं असेल तर तो कोऱ्या कागदामध्ये नोटरी समक्ष किंवा सक्षम प्राधिकरणासमक्ष व्हेरीफाय करून घ्या.
मग दुसऱ्याला बोलू द्या, दुसऱ्याला बोलू द्या.
तरी सुद्धा घेत नाहीये.
विनोद विनोद आता आता कुणी बोलणार नाही, तिसऱ्या माणसानं बोलणं दिलं त्यांना आता.
एक तुम्ही निवेदन द्या.
आज आम्ही जवळपास गडी साहेबांना माहीत आहे, पाच वर्षांनी आम्ही नगर परिषदमध्ये
नाही त्याचं उत्तर
हा बोलूया
दोन मिनिटात
विहिरीचं उत्तर घ्या
नगर परिषदमध्ये आम्ही पाच वर्षांनी आंदोलन चालू आहेत आमचे वेडे साहेब, सीओ मॅडम, आमचे पाच वर्षांनी आंदोलन ह्याच्यासाठी चालू आहे की घरकुल हे सरसकट करण्यात यावे. सरसकट म्हणजे सगळ्यांना, म्हणजे जे जे त्याच्यामध्ये येतात त्यांना घरकुल देण्यात यावे आणि जे मालकी भोगोटा धारक आहेत जेवढे त्यांचं घर मालकी हक्कामध्ये करण्यात यावं. तर आज सीओ मॅडमनी सांगितलं की भूमी अभिलेखमध्ये आम्ही तसा प्रस्ताव पाठवलाय. हेच मॅडम आम्हाला वाक्य तुमच्या अगोदर दोन सीओ आलते, त्यांनी पण दादा लक्षात राहू द्या, हेच वाक्य वेडे साहेब तुमच्या समोर आम्हाला त्यांनी दोन वेळेस दिलं. त्यांच्या बदल्या झाल्या पण भोगवटा काय मालकी हक्कात झाला नाही. खरंय का?
खरंय.
सेम उत्तर आम्हाला ऐकून तर घ्या मॅडम, तुम्ही नंतर आम्हाला सांगा ना तसं, आमचं ऐकून घ्या पहिले. आम्हाला तुमच्या अगोदरच्या दोन सीओने पण सेम सांगितलं की म्हणले तुमचा प्रस्ताव आम्ही मांडलेला आहे आणि लवकरात लवकर काहीतरी तीस लाख एक्क्याण्णव हजार काहीतरी घर घरपट्टी नळपट्टी आहे ते भरल्याच्या नंतर आम्ही ते तुमच्या मालकी हक्कामध्ये देण्यात यावं. तर आज मला सांगा मॅडम, आज हे जनता बघा ना मॅडम, कोणाला खायला नाही, कोणाला प्यायला नाही, कोणाला काम नाही. तर आज पावसाळ्याचं सीझन आहे, एक एकाच्या घरामध्ये जर पाऊस आला, तुम्ही अक्षरशः आता तुम्ही स्लम एरियामध्ये जाऊन बघा, आमच्या झोपडपट्टी एरियामध्ये कोणा कोणाला घर राहायला आहेत का बघा, एक एका घरामध्ये पाच पाच दहा दहा लोक राहतात. मग अशा लोकांना घरकुल देण्यात का नाही यावं? आज मला सांगा, एवढ्या एक हजार घरकुलामध्ये तुम्ही सांगितलं काहीतरी शंभर घरकुलं मंजूर झालेत वाटतं, फक्त फक्त शंभर घरकुलं काहीतरी मंजूर झाले, आणखीन घरकुलं मंजूर झाले नाही. घरकुलांसाठी जे लोक आहेत त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्यांना तुम्ही अटी टाकतात काय की बॉन्ड करून द्या, राजभवन सांगितल्याप्रमाणे बॉन्ड करून द्या, तुमचं घरपट्टी नळपट्टी ठीक आहे, घरपट्टी नळपट्टी हे अनिवार्य आहे, त्यांनी भरली पाहिजे, आम्ही त्याला विरोध करत नाही. पण आमचं एवढंच मत आहे की गोरगरीब लोक आहेत त्यांना मालकी हक्कामध्ये यांचं जे भोगवट आहे त्यांना देण्यात यावा. आणि अंबाजोगाईमध्ये जे शेकडो लोक आहेत, एक माझा महत्वाचा मुद्दा आहे, एकदम गरीब नाही ते नाही, एक कामाला आहेत नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामाला आहेत, अतिशय गरीब आहेत. आज मला सांगा, एखादा आपल्या घरासमोर एखादा पाल मेली, डुक्कर मेलं, कुत्रं मेलं, घरातला माणूस कोण काढते का? नाही काढत. हे गोर गरीब बिचारे लोकांच्या घरापाशी नगरपालिकेतले लोक काम करायला लागलेत मॅडम, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, ते तुमच्या हातामध्ये आहेत, त्यांचे नियमित वेळेत त्यांच्या पगारी करण्यात याव्या. अतिशय गरीब आहेत मॅडम, त्यांनी काम नाही केलं तर त्यांना जेवाय भेटत नाही. ते लोक आपल्या नगरपालिकेसाठी कुत्रे आवडते, डुकरं आवडते, कचरा आवडते, नालीमध्ये जाऊन कामं करते. आज त्या लोकांच्या पगारी मॅडम कॉन्ट्रॅक्ट बेसिसला तुम्ही बोलले त्यांच्या पगारी होत्या, उपाशी मारायला पावसाळ्याची वेळ आलेली आहे. आमचं मत आहे लवकरात लवकर भोगवटा मालकी हक्कात नाही झाला तर सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने आम्ही नगर प्रशासनाला कुलूप लावू. ते एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.
जेवढं जे रमाई आवास योजना आहे ती अनुसूचित जातींसाठी स्पेशली आहे, त्याच्यामध्ये.
आपण घरकुलं देतोच आहोत भोगवटादारांना. राहिला प्रश्न पीएमएवाय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचा, त्याच्यामध्ये आम्ही प्रस्ताव जसं आपण बोललो आता की आम्ही भोगवट्याचा प्रयत्न करतोय. आधी त्यांनी येऊन मी पण तुम्हाला म्हटलं हे खरं आहे, कारण ते फीससाठीच अडकलं होतं, तर त्याच्यावर आम्ही तेच सोल्युशन काढले की फीस न भरता आपण ड्रोन म्हणजे आमच्याद्वारे करून घेऊ, हे आम्ही त्याच्यावरती मार्ग काढलेला आहे. आणि ते
स्वागत आहे, स्वागत आहे.
भोगवट्याची घरे मालकी हक्कात जे आहे पूर्णतः माझ्या हातात नाही आहे, तरी पण मी माझ्या लेवलला पूर्ण प्रयत्न करते, तुम्हाला आश्वासन देते. म्हणून मी असं नाही सांगू शकत तुम्ही लगेच मागून द्या की आज सांगेल आणि तुम्ही उद्या म्हणा, तर ते माझ्या पूर्ण अधिकारात नाही, हे तुम्हालाही माहिती. त्यानंतर हे दुकानाचा विषय आपला झाला की आम्ही त्याच्यावरती कारवाई करणारच आहोत. शहरातील पाणी पुरवठा सर्वात वाईट आहे तो आपल्या शहरामध्ये नवीन योजना सुरू झाली आहे, त्याचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणात. जिथे रस्त्यांची आता कामं आहेत ते परत फोडावे लागू नयेत म्हणून आताच तिथे नवीन पाईपलाईन टाकून आम्ही नळ कनेक्शन देत आहोत. आणि दुसरा राहिला लिकेजचा प्रश्न, तर त्याच्यावर मी स्वतः काही ठिकाणी जाऊन बघितलंय, जिथं आहे तिथे लगेच त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवले गेले, तर त्याचे तुम्हाला फोटोज मी टाकेल की कुठं कुठं आम्ही ती कारवाई चालू केली. स्वच्छता मोहीमचं स्वच्छता निरीक्षक आहेत ते कारवाई करणारच आहेत. फॉगिंगही आम्ही लवकर म्हणजे मशीन मागवल्यात, तर सोमवारपासून फॉगिंग सुद्धा सुरू होईल. या अतिक्रमणाचा जे सहावा मुद्दा आहे तुमचा जो दुकान आहे त्याच्यावर पण कारवाई आम्ही लवकर करू.
आणि ते जुन्या दुकानांची लिलाव.